नमस्कार प्रेक्षकांनो, दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. साधी माणसं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जी मीरा आहे ती देविकाच्या पार्लरमध्ये आलेली असते. ती खरं तर तिचं वेश बदलून आलेली असते, म्हणून देविकाला काहीच समजत नाही. त्यासोबतच देविका ही मात्र तिला म्हणते की चला मॅडम, तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही मला सांगा बरं. तर तेव्हा त्यावरती मीरा ही तर तिला बोलते की नाईस पार्लर, मला खूप आवडलं तुमचं पार्लर. त्यासोबतच देविका तिला thank you so much म्हणते आणि तिला म्हणते की चला मॅडम, तुम्ही आधी बसून घ्या आणि त्यानंतर तुम्ही मला सांगा की काय करायचं आहे ते. तर मीरा ही मात्र देविकाला म्हणते की हो चला. आणि त्यासोबतच त्यासोबतच ती म्हणते की मला पेडिक्योर करायचं आहे, मला पेडिक्योरची करायची खूप इच्छा झाली आहे. असं म्हणून लगेचच जी देविका आहे ती तिचं पेडिक्योर करायला घेते. त्यासोबतच तिकडे बाजूला असलेला सत्या जो आहे तो त्या ए सी रिपेअरिंगचं काम करत असतो, कारण की त्याला मीराची साथी सोडायची नसते. इथे जी देविका आहे ती तिच्याकडे लक्ष देत असते, तर मीराचं पूर्ण लक्ष हे सत्याकडेच असतं की सत्या हा नेमका काय करतोय ते. आणि त्यासोबतच देविका पण मीराकडेच पाहत असते की नेमकी मीरा ही कशी येते. पण ही मीरा तर तिला वाटतच नाही, ते पण कुठल्याही अँगलने, कारण की ती खूपच जास्त सुंदर आणि सुरेख दिसत असते. ती थोडीशी वेगळी स्टायलिश अशी दिसत असते. ती तिला सतत कॉम्प्लिमेंट करत असते की खरंच तुम्ही खूप छान दिसता म्हणून. आणि त्यासोबतच इकडे जी मीरा आहे ती पण तिला thank you so much असं म्हणत असते. त्यासोबतच जो सत्य आहे तो तर मागं ओळून ओळून बघत असतो की नेमकं धूमकेतूला तिच्या काय म्हणतात ते आणि काय नाही ते. त्यासोबतच इकडे जी देविका आहे ती तर सगळ्या गोष्टी ह्या नीटच करत असते. त्यासोबतच इकडे जी मीरा आहे ती वळून वळून फक्त सत्याला पाहत असते की नेमकं काय करायचं आणि काय नाही, काय बोलायचं आणि काय नाही ते. त्यासोबतच अचानकच जेव्हा सत्या सगळ्या गोष्टी नीट लक्षपूर्वक पाहतो तेव्हा त्याला काही गोष्टी संशयापदी लागतात आणि म्हणूनच तेव्हा तो मीरालासुद्धा असे इशारे करतो. तर मीरा ही तिला म्हणत असते की तुझं नाव काय म्हणून. तर तेव्हा देविका म्हणते की माझं नाव देविका आहे म्हणून. त्यासोबतच ती म्हणते की मला तुमचं पार्लर छान वाटलं, बरं आहे असं म्हणून ती बोलत असते. त्यासोबतच ती तिला वळून वळून एक प्रश्न विचारत असते की मला पण एक पार्लर जे आहे ते विकत घ्यायचं आहे, तर मी कुठलं पार्लर हे विकत घेऊ हे तुम्ही मला सजेस्ट करू शकता का? असं म्हणून जी मीरा आहे ती देविकाला असं वेगळंच असा एक प्रश्न करते. त्यावरती ती हो सांगायला उत्तरच जाते. इतक्यातच तिची तिची मॅडम आहे ती तिकडे येते.
देविकाला ती ओरडत असते. इथे मीरा ते सगळं पाहून शॉक होऊन जाते, कारण हे जे पार्लर आहे ते देविकाच्या मालकीचं आहे ना. तर देविका ह्या पार्लरची मालक होती. ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना आतापर्यंत वाटत असतात, कारण की हे जे पार्लर असतं ते आईंच्या नावावर असतं, पण आई नसून आता इथे ग्लोसी वॉटर आहे हेच त्यांना थोडंसं तरी खटकलेलं असतं. त्यासोबतच इकडे जी मीरा आहे ती नाटक करते की मला थोडंसं पाणी मिळेल का, मला खूपच कसं तरी होतंय म्हणून. त्यासोबतच इकडे असलेली जी मीरा आहे ती छोट्या छोट्या गोष्टीचं कारण काढून तिला जायला सांगत असते, कारण तिला आता नीट स्पष्टपणे बघायचं असतं. त्यासोबतच इकडे जी देविका आहे ती म्हणते की मॅडम तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी हॉट वॉटर घेऊन येते, म्हणजे कसं तुम्हाला खूपच जास्त बरं वाटेल, असं म्हणून ती तिला सांगत असते. त्यासोबतच ठीक आहे ती म्हणते आणि जाऊन तिच्यासाठी हॉट वॉटरचा तो जो टप असतो तो घेऊन येते. देविकाला ती आहे ती खूपच जास्त कॉमेडी वाटते आणि छान पण वाटते. त्यासोबतच तिचं मॅचिंग सगळ्या गोष्टी ह्या असतात. इथे दुसरीकडे जेव्हा सत्या हा मागे ओढून ओढून पाहत असतो तेव्हा तो तिला हात करून त्या बोर्डकडे बघायला लावतो. इथे जी देविका सगळ्या गोष्टी ह्या लक्षपूर्वकच करत असते, पण बोर्डकर त्याला बघायला लावणार जो सत्य आहे तो मीराला सांगतो की ह्याबद्दल नेमकं विचार म्हणून. तर मीरा ही तिला विचारते, तर लगेचच जी देविका आहे ती तिचं उत्तर थोडंसं कमी करते आणि टाळते आणि बोलते की हे छान पार्लर आहे, तुम्ही ते नेहमी येऊ शकता असं पार्लर आहे, असं म्हणून ती तिला सांगत असते. त्यासोबतच इकडे असलेली जी मीरा आहे ती तिला जास्त प्रश्न हे विचारत नाही. त्यासोबतच जी देविका आहे ती लगेचच उठते आणि आतमध्ये गेलेला हॉट टब जो आहे तो बाहेर घेऊन येतो. आणि त्यासोबतच इकडे जी मीरा आहे ती सगळ्या गोष्टी ह्या एन्जॉय पण करत असते, कारण तिला खूप बरं पण वाटत असतं आणि तिला खूप शांतता पण वाटत असते. इथे ती जशी हॉट टब तो घेऊन गेली आलेली असते ती त्याला म्हणते की तुम्ही ह्याच्यात पाय टाका, तुम्हाला अजून जास्त रिलॅक्स आणि भारी वाटेल. त्यासोबतच इकडे जी मीरा आहे ती सगळ्या गोष्टी ह्या नीट सत्य जसं सांगत असतो त्याच करत असते. अचानकच तिकडे जी देविका सगळं नीट काम तिचं करत असते तेव्हा मीरा जी आहे ती तिचं डोळ्यावरती असलेला चष्मा काढते. त्यासोबतच ती म्हणते की खरं तर मला हे पार्लर खूप आवडलं आहे आणि मला ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला खूप इच्छा होती आहे, असं म्हणून ती तिला सांगते. त्यासोबतच इकडे जो सत्य आहे तो नीट पाहत असतो की नेमकं ह्यांचं काय चाललं आहे. तर त्यासोबतच जी तिकडची ओनर असते ती देवाक देविकाकडे येते आणि म्हणते की देविका, एका कस्टमरचा कॉल आला होता आणि ती खूपच चिडली होती. हल्ली तुझे कंप्लेंट्स खूप जास्त वाढलेत, जर असं चालू राहिलं तर मी तुला कामावरून काढून टाकेल, असं ती स्पष्टपणे त्या दोघांच्या समोर बोलली. आणि ते सगळं ऐकून मात्र इकडे सगळेजण शॉक होतात. म्हणजेच जी मीरा असते ती पण शॉक होते. तिला कळत नाही की हे लोकं देविकाला असं सगळं कसं बोलू शकतात, कारण की ह्या ज्या पार्लरची मालक आहे ती देविका आहे ना, दुसरं कोणी नाहीच आहे, असं म्हणून ती तिला सांगत असते. त्यासोबतच इकडे जी देविका असते तिला तर आता घरी जायचं असतं, कारण तिचा जो मूड असतो तो ऑफ झालेला असतो. आणि जो मीरा असते तिला पण आता घरी जायचं असतं, कारण की तिचा पण मूड हा ऑफ झालेला असतो. ती म्हणते की ठीक आहे चालेल, मी निघते आता, कारण की मला थोडंसं काम पण आहे, मला ते पूर्ण करायचं आहे. नेक्स्ट टाईम मी पक्का येईल संडेला, तुम्ही काळजी करू नका, असं बोलून ती तिला सांगत असते आणि बाय बोलायला जात असते. इथे जो सत्य आहे तो गाडीमध्ये बसलेला असतो आणि त्या दोघांचं पण इथे डिस्कशन होतं की नेमकं ती तिला अशी बोललीच तरी कशी काय. सत्याला डाऊट येतो. सत्या म्हणतो की मला असं वाटतंय की हिनी हे जे पार्लर जे आहे ते विकून टाकलंय आणि म्हणूनच त्याच्या जागेवरती दुसरी जप्ती आली आहे. असं सगळ्या गोष्टी या त्यांच्या दोघांच्या मनामध्ये फिरत असतात. इतक्यातच जेव्हा सत्या हा मात्र मीराला पाहतो, तिला म्हणतो की तू आज खरंच खूप भारी दिसतीयस म्हणून आणि आणि तू आज सुंदरी दिसतीयस, असं सगळं तिला म्हणत असतो. त्यासोबतच इकडे मीरा म्हणते की का हो, तुम्हाला मी साडीमध्ये नाही आवडत का, ह्याच्याच कपड्यात आवडले? तर त्यासोबतच सत्या म्हणतो की तसं नाही, मला तू साडीमध्ये पण आवडते, खरं तर तू मला सगळ्याच गोष्टीमध्ये आवडते, म्हणून मला काही बोलायची गरजच पडत नाही, असं बोलून जी मीरा आहे ती हसू लागते आणि त्यासोबतच सत्य जो आहे तो मस्करी करत असतो. आणि इथे त्या दोघांचं ठरलेलं असतं काही करून आता आपल्याला घरात हे जे सगळं आहे ते खोलावंच लागेल, नाहीतर असं करून नाही चालणार, असं बोलत असते. त्यासोबतच इकडे जो सत्य आहे तो म्हणतो की आपण घरी जाऊन सगळ्यांसमोर हा विषय मांडूया, सगळ्यांचं मत घेऊया आणि मगच आपण पुढे वळूया, असं म्हणून तो सरळ सांगत असतो. आणि त्यासोबतच इकडे जी मीरा असते ती म्हणते की हो, आपण सगळ्या गोष्टी ह्या सांगूया, पण आपण थोडं शांत होऊन सांगूया, उगाच असंच घोडामागे लागल्यासारखं सांगायला नको, नाहीतर त्यांना काहीतरी वेगळंच फील होईल असं म्हणून ती त्यांना सांगत असते. सत्या हा तर मीरालाच पाहत असतो, कारण मीरा ही खूपच भारी दिसत असते. आणि त्यासोबतच मीरा जी आहे ती त्याला ओरडते आणि म्हणते की काय हो, तुम्हाला मी किती वेळा सांगितलं, कसे कसे मला इशारे करत होता.
मी.
त्या देविकाला डाऊट आला असता, पण मी सगळ्या गोष्टी या सांभाळून घेतल्या. तुमच्यामुळे आज आपण पकडले गेलो असतो, पण बरं झालं आज आपण पकडले गेलो नाही. पण पकडले नाही गेलो, पण एक गोष्ट आपल्या हातात लागली, तीच म्हणजे जे काही सत्य होतं ते ते आत आता ग्लॉसी वॉटर ब्युटी पार्लर आहे, नाही ते निरूपा ब्युटी पार्लर आहे. कारण काहीतरी देविकानी नक्की झोल केला आहे, जे मात्र मला सगळ्यात पहिला काढून काढायचं आहे असं म्हणून सत्या जो आहे तो तिच्या मागे मागे जायचा प्रयत्न करतो. तो म्हणतो की आत्तापासून मी त्या देविकाला फॉलो करणार. आणि त्यासोबतच तो हळूहळू ज्या मीराला बघत असतो, मीराला म्हणत असतो की तू खरंच लय भारी दिसतेस धूमकेतू, आणि त्यासोबतच तू खूपच जास्त झाक दिसायली आहेस, मला खूप आवडलं. आणि त्यासोबतच धूमकेतू जी आहे ती चिडते, ती त्याला म्हणते की साडीमध्ये म्हणजे मी चांगली नाही दिसत, म्हणून साडीमध्ये तुम्ही कधीच माझी तारीफ नाही करत. तर लगेचच जी मीरा आहे ती हसायला लागते आणि बोलते की अहो मी मस्करी करते, तुम्ही कशाला मनावर लावून घेताय असं बोलून ती लगेचच आतमध्ये निघून जाते. इथे आता त्या दोघंही गाडीमध्ये असतात, त्यांना दोघांनाही घरी जायचं असतं आणि त्यांना समजलेलं सत्य जे आहे ते घरामध्ये सगळ्यांनाच सांगायचं असतं. आणि त्यांचं एक ठरलेलंच असतं की काही करून आता ह्या देविकाचं सत्य काही केल्यास घरच्यांच्या समोर आलंच पाहिजे असं म्हणून ते दोघे पण आता खूपच हसत हसत निघून जातात. सत्या हा एसीवाला बघून आलेला असतो, म्हणूनच मीरा जी आहे ती सत्याला बघून हसत असते. त्यासोबतच इकडे दुसरीकडे जी सत्या आहे तो म्हणतो की आता चला आपण निघूया म्हणून. दुसरीकडे मीराच्या दुकानात एक माणूस जो आहे तो फुलांचा बुके घ्यायला आलेला असतो. तर हा जो पंकज आहे त्याला पैशांची खरं तर खूप लालच आहे, ते तर आपल्याला माहितीच आहे. त्यासोबतच तो तिला तो जो बुके आहे तो विकतो आणि म्हणतो की फक्त कॅश लागतील बरं का असं म्हणून तो म्हणतो की ठीक आहे माझ्याकडे आहे कॅश, पण हा बुके कितीला आहे मला सांगा. तर लगेचच तो म्हणतो की हा जो बुके आहे तो चारशे रुपयाला आहे असं म्हणून तो त्याला म्हणतो की ठीक आहे मला कॅश द्या, मी कॅश घेऊ शकतो असं बोलून तो तिला सांगतो आणि तो त्याच्याकडून कॅशचे जे काय पैसे असतो ते घेतो आणि त्याला खूप खुश असतो आणि त्याला जायचं आहे म्हणून तो खिशात त्याच्या पैसे घालतो. त्यासोबतच त्या माणसाने दिलेले पैसे त्याच्यासाठी खूप भारी असतात. इकडे जो सत्यजित असतो त्याला आता पंकजकडून पैसे घ्यायचे असतात, कारण की पंकज हा कसा आहे हे त्याला माहिती असतं. इथे सत्या जो आहे तो त्याच्याकडून बुके गेलाय हे मला माहिती आहे, एवढं मला समजतं, कारण माझं सगळीकडे नीट लक्ष असतं, एवढं मात्र तू लक्षात ठेव, असं बोलून पंकजकडून पैसे काढून घेतो. आणि त्यासोबतच पंकजला कळतंसुद्धा की हा मी सत्याला सगळ्या गोष्टी या कशा काय कळतात, असं बोलून पंकज हा बोलतो की ठीक आहे चालेल, आता मी निघतो म्हणून, कारण आता मला एका खूप महत्त्वाच्या इंटरव्ह्यूला जायचं आहे. आणि इंटरव्ह्यूला जायचं ऐकून सगळेजणं खूप जास्त खुश होतात आणि त्यासोबतच इकडे असते ती पण खूप जास्त खुश होते.
जी मीरा
इकडे जो सत्या आहे त्याच्यावरती हात उचलायचा प्रयत्न करतो, पण पंकज घाबरतो आणि म्हणतो की नको मी जातो म्हणून, कारण माझा इंटरव्ह्यूचा टायमिंग हा आता निघून जाईल, असं बोलून तो लगेचच तिकडे जायला निघतो. त्यासोबतच त्याच्या ऑफिसमध्ये आजूबाजूला सगळ्या गोष्टी नीट आहेत की नाही असं पण त्याला चेक करायला सांगतो. पंकज जो आहे तो लगेचच तिकडून निघून जातो आणि ऑफिसमध्ये पोचतो. ऑफिसमध्ये पोचल्यास तिकडे जो माणूस असतो त्या त्याचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी समोर बसलेला असतो. त्यासोबतच इकडे इंटरव्ह्यूचा जो, जो प्रश्नाचा राऊंड असतो त्याच्यामध्ये पंकज जो आहे तो त्याच्या कॅपेबिलिटीनुसार सगळ्या प्रश्नांची उत्तर नीट देतो आणि त्यासोबतच इकडे जो सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी हा पंकज त्यांना सांगून टाकतो, कारण घरातूनच त्यांना सांगितलेलं असतं की सगळ्या गोष्टी या खऱ्या खऱ्या सांग म्हणून. त्यासोबतच पंकज जो आहे तो सगळ्या गोष्टी या खऱ्या खऱ्याच सांगतो.
त्याला असं वाट
आणि की मला हा जॉब नक्कीच मिळेल, पण हा जॉब जो आहे तो त्याच्यासाठी तळ्यात मळ्यात असतो आणि त्याला हे ऐकून अजिबातच चांगलं वाटत नाही, कारण त्याला असं वाटतं की मला हा जॉब मिळायला हवा होता, कारण की हा जो जॉब आहे तो माझ्या कॅपेबिलिटीनुसारच आहे. तरीसुद्धा हे जे कंपनीवाले आहेत ते असेच करतात आणि ते अजिबातच जॉब जे आहे ते एका चांगल्या व्यक्तीला कधीच देत नाही, असं म्हणून तो चिडतो. आणि त्यासोबतच इकडे तो खूप जास्त कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतो, पण जो समोरचा बसलेला मॅनेजर असतो तो अजिबातच कन्व्हिन्स करत नाही, कारण त्याला असं वाटतं की खरं तर पंकजला दुसऱ्या कंपनीमध्ये मिळेलच जागा, असं म्हणून तो आता पंकजला तिथून जायला सांगतो. आणि त्यासोबतच इकडे मॅनेजर असतो तर त्याला वेगवेगळ्या गोष्टी ह्या सांगत असतो की तुमच्यामध्ये काही गोष्टींची कॅपेबिलिटी नाही आहे, त्यासोबतच तुम्ही खूपच जास्त ब्रेक घेतलेला आहे, म्हणूनच तुमच्यामध्ये किती लेझीनेस असेल हे सांगता येत नाही.
तो जो
आणि त्यासोबतच इकडे जो पंकज आहे त्याला ते बाय म्हणून जायला सांगतात आणि दुसरे जो कॅन्डिडेट आहे त्याला त्याच्यासमोरच बोलवतात. इकडे घरामध्ये निरूपा ही हसत बसलेली असते, तिची कारण की एक खूप जवळची अशी मैत्रीण ही घरी आलेली असते. त्यासोबतच इकडे जी मैत्रीण असते तिच्याशी वेगवेगळ्या गप्पा मारत मारत चहा घेत असते, कारण चहा जो असतो तो खरंच खूपच छान झालेला असतो. आणि त्यासोबतच इकडे जी निरूपा आहे ती सगळ्या गोष्टी या गप्पा मारत तिच्याशी बोलतच असते. इतक्यातच तिला एक आठवतं की माझ्या सुनांचं स्वतःचं ब्युटी पार्लर आहे, म्हणून तू तिच्याकडे येऊन सगळ्या गोष्टी ह्या तिच्याकडून घेऊ शकते. दुसरीकडे इथे जेव्हा ती निरूपा आहे ती सगळ्या गोष्टी ह्या त्या गोष्ट मुलीकडून काढून घेत असते. इथे जी आजी आहे निरूपाचं सगळं बोलणं जे आहे ते नीट ऐकत असते. आजी तिला म्हणते की अगं निरूपा, तुला जरा तरी लाज आहे का? एवढे सगळे कामं पडलेत आणि तू हे सगळं करत बसली आहेस. आणि लगेचच तिकडे जी आजी आहे ती तिला ओरडते, तिला म्हणते की मला काय माहिती नाही, मला सगळे कामं हे तुझ्याकडूनच करून पाहिजे आणि तूच करून द्यायचेस, असे म्हणून तिला सांगते. त्यासोबतच इकडे जी मुलगी असते ती मसाजिंगसाठी आलेली असते, ती सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या निरूपाला सांगत असते, पण ती सगळ्या गोष्टी या खोट्या खोट्या सांगते, कारण की इकडे जी देविका असते तिने सगळ्या गोष्टी या खोट्या खोट्या सांगायला लावलेल्या असतात. इकडे जी देविका असते ती म्हणते राहू दे, कोणाचं ऐकू नको, कारण की सगळेजण हे जे आहेत ते खोटारडे आहेत आणि त्यांना अजिबातच दुस-, दुसऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या कळत नाही, असं म्हणून ती त्यांना थांबवायचा प्रयत्न करते. इथे दुसरीकडे ती जी सत्या आणि मीरा आहेत ते दोघंही घरी येतात आणि त्यासोबतच सत्या जो आहे तो तिला म्हणतो की तुझं ब्युटी पार्लर वाढ बघ, असं म्हणून तिला चिडवतो. आणि त्यासोबतच निरूपा जी आहे ती कन्फ्यूज होते आणि इथे सत्या जो आहे तो जोरजोरात हसत हसत म्हणतो की तुझं ब्युटी पार्लर हे तुझं नाही राहिलं, म्हणून तुझं ब्युटी पार्लर गेलं तुझ्या हातातून, एवढं मात्र तू लक्षात ठेव, असं बोलून तो तिला सांगतच असतो. आणि त्यासोबतच आजचा भाग जो आहे तो इथे संपतो.